अध्यक्ष महोदय, या 40 तालुक्यातल्या शेतकऱ्यांना 2587 कोटी इतक्या रकमेची मदत देण्याबाबत केंद्र सरकारला देखील मागणीचं पत्र दिलेलं आहे आणि त्यावर केंद्राने IMCT inter ministerial coordinational team पाठवली. त्यापैकी 15 पैकी 9 जिल्ह्यांना भेटी देखील दिलेल्या आहेत आणि शासनाच्या संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्यांच्याशी बैठकही झाली. ही मदत लवकर प्राप्त करून घेण्याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे देखील एक बैठक होईल. त्यामुळे लवकरात लवकर केंद्राकडून निधी मिळेल असा विश्वास देखील मला आहे. केंद्राच्या निकषात न बसलेल्या परंतु कमी पाऊस झालेल्या 1021 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. या मंडळांमधील शेतकऱ्यांच्या कर्जाचं पुनर्गठन, चालू वीज बिलात 33.5% सूट, विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी आदी सर्व उपाययोजना या ठिकाणी सरकारच्या वतीने करण्यात येत आहेत. त्याचबरोबर रोजगार हमीच्या निकषांमध्ये देखील काही प्रमाणामध्ये शिथिलता देण्यासह 8 वेगवेगळ्या सवलती लागू केल्या आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आम्ही NDRFच्या दरात दुप्पट दरानं शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळेस 2 हेक्टरच्या ऐवजी ती मर्यादा 3 हेक्टर केली. जिरायतीसाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी 27,000 रुपये व बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये हे प्रति हेक्टर या दराने भरपाई देखील दिली आपण. NDRFने आता दर काही प्रमाणात वाढवले, तरीही त्यांच्यापेक्षा अधिक दराने वाढीव नुकसान भरपाई आपण देणार आहोत. गेल्या वेळेस शेतकरी बांधवांना जितकी नुकसान भरपाई मिळाली किंबहुना त्यापेक्षा यावेळेस अधिकच मिळेल हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो, कमी होणार नाही. या नुकसानीकरता सध्याच्या SDRFच्या दराने मदत द्यायची झाल्यास अंदाजे अध्यक्ष महोदय 1175 कोटी इतका खर्च आला असता. मात्र राज्य शासनानं वाढीव दरानं मदतीचा निर्णय घेतलेला आहे व हेक्टरी मर्यादा वाढवल्यामुळे 1851 कोटींचा लाभ आपण शेतकऱ्यांना देतोय. 1851 कोटी, 1175 लागला असता 1851 कोटी. पिकांच्या नुकसानीकरता SDRFच्या दरामध्ये 2015 पासून सुधारणा झाली नव्हती. आम्ही त्यात सुधारणा करून वाढीव दरानं मदत केली आणि करत आहोत. जानेवारी ते ऑक्टोबर 2023 या काळात झालेली अतिवृष्टी, अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता 1757 कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यापैकी 300 कोटीपेक्षा जास्तीचं वाटप देखील झालेलं आहे. विजयराव, शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्याच्या इतिहासात प्रथमच असे अनेक निर्णय आम्ही घेतले. द्राक्ष बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये, डाळिंबाच्या बागांचं गारपिटीने नुकसान होऊ नये यासाठी त्यांच्या आच्छादनांसाठी मनरेगामधून मदत देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतला आहे. या आच्छादनांसाठी लागणारं जे प्लास्टिक आहे ते जे आपण इम्पोर्ट करतो त्याची इम्पोर्ट ड्युटी परवडत नाही म्हणून ते सगळेच लोक ते घेऊ शकत नाहीत. त्यामुळे आपण मेड इन महाराष्ट्र आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच MIDC मध्ये अशा प्रकारचं जे उत्पादन आहे ते बनवण्याचा देखील आपण प्रयत्न करतोय. त्यामुळे द्राक्ष बागायतदारांना, शेतकऱ्यांना मोठा फायदा त्यामुळे होणार आहे. अवकाळीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्ण जे द्राक्ष बागांचं स्ट्रक्चर डॅमेज होतं त्याला पुन्हा उभं करण्यासाठी मदत यावेळेस आपण करतोय. आणि शेडनेट, हरितगृहाच्या लोखंडी सांगाड्यांच्या पुनर्बांधणीसाठी या ठिकाणी आपण 232 कोटींचं कर्ज रूपाने देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे नानाभाऊ. आणि त्यावरील व्याजावर 50% सवलत देण्यासाठी अनुदान देण्याचाही विचार आपण करत आहोत. त्यासाठी 46 कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित असून त्याच्या मंजुरीसाठी नाबार्डच्या मान्यतेने राज्यातील राज्य सहकारी बँक जी आहे ती कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्देश आपण त्यांना दिलेला आहे. हा देखील निर्णय हा राज्यातला पहिल्यांदा होणारा निर्णय आहे. त्यामुळे आपण म्हणतो की त्यांचं द्राक्ष बागायतदारांचं मोठं नुकसान आहे. त्याच्यामध्ये काही लोक मोठे व्यापारी असतात, पण छोटे व्यापारी जे आहेत ते अगदी कोलमडून जातात. याने यामधून मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळू शकतो. मनरेगामध्ये <clears throat> कांदा चाळी असतील, बांबू आहे, शेडनेट आहे यांचा समावेश देखील करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. गोडाऊन देखील मनरेगामध्ये घेऊ शकतो का या बाबतीत देखील जसं कांदा चाळींच्या बाबतीत आपण प्रयोग करतोय याची देखील आपण चाचपणी करतोय. काही सलग गावांचं क्लस्टर बनवून त्यांच्यासाठी गोडाऊन उभारण्याच्या देखील सूचना आपण देतोय. त्याचा देखील सरकार नक्की विचार करतोय, जेणेकरून कापणी झालेल्या पिकांचं अवकाळी पाऊस किंवा गारपीट मुळे नुकसान होणार नाही यासाठी हा देखील आपला प्रयत्न आहे. इतके वर्ष सततच्या पावसामुळे विजयराव होणाऱ्या नुकसानीची केवळ चर्चा व्हायची, परंतु मदतीसाठी कुठलीच तरतूद यामध्ये किंवा योजना नव्हती.
परंतु केंद्राचा 24 तासात 65 मिलीमीटर पावसाचा निकष होता, तो आम्ही बदलला. विशेष बाब म्हणून सततच्या पावसामुळं होणाऱ्या नुकसानीकरिता सुरुवातीला 755 कोटी रुपये 59 लाख आणि नंतर 1500 कोटी रुपये आपण मंजूर केले सततच्या पावसाच्या नुकसानीपोटी. अशा रीतीने सुमारे 36 लाख शेतकऱ्यांना 2255 कोटी 69 लाख इतका निधी आपण मंजूर केला. यंदाचा दुष्काळ आणि अवकाळीची मदत 4438 कोटी रुपये इतकी आहे. अशा रीतीने मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून एकूण मदत निधी 14,891 कोटी रुपये इतका आहे. शेतकऱ्यांकरता नमो शेतकरी महासन्मान निधी योजना यावर्षी आपल्या सरकारने सुरू केला. जसं केंद्र सरकारची आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी जी शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये देण्याचा निर्णय घेतला होता, तशाच प्रकारची योजना राज्य सरकारने त्यांचे 6,000 केंद्राचे, आपले 6,000 असे सुरू केले आणि त्याकरिता 5,700 कोटी इतक्या रकमेची तरतूद देखील केली आणि 85,60,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते पहिला टप्पा 1,720 कोटींचा आपण जमा देखील केलेला आहे. हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. शेतकऱ्यांना आपत्तीमुळे नुकसानीला नेहमी सामोरं जावं लागतं. इतकी वर्ष प्रीमियमच्या रकमेमुळे कोणाची वाजवायची आहे? अनेक शेतकरी तसे वाजवायला इकडच्या लोकांना बरोबर येते. इतकी वर्ष प्रीमियमच्या रकमेमुळे अनेक शेतकरी पीक विमा घेत नव्हते. मात्र आपल्या सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल विजयराव 177% वाढ झाली आहे. 177%. हा देखील इतिहास, हा देखील मिळाले, दाखवतो ना पुढे किती मिळाले ते. 2023च्या खरीप, हेच तर तुम्ही मान्य करत नाही मिळालेलं. अरे विचारा ना, नाही आकडे आहेत माझ्याकडे. 223च्या खरीप हंगामामध्ये राज्यातल्या 1 कोटी, अरे सुनील तिकडे नाही आहे मुंबईमध्ये, 1 कोटी 70 लाख व रब्बी हंगामामध्ये 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदवलेला आहे. विम्याच्या प्रीमियमची रक्कम सरकार भरती आहे.
मागील वर्षी यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद केली होती. यावर्षी विजयराव 5174 कोटी रुपयांची तरतूद केली सरकारने. आम्ही नुसता 1 रुपयात पीक विमा देऊन थांबलो नाही, तर पूर्वी शेतकऱ्यांची जी आता आपण म्हटलं की तक्रार असायची की विमा कंपन्या नुकसान भरपाई देत नाहीत, त्या बाबतीत आम्ही कठोर भूमिका घेतलेली आहे आणि विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली, त्यांना नुकसान भरपाईपोटी योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यास सांगितला. त्यामुळे या खरीपामध्ये झालेल्या नुकसानीपोटी विमा कंपन्यांकडून 2121 कोटी इतकी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे अग्रिम, आणि त्यापोटी कंपन्यांकडून 1217 कोटी एवढी रक्कम अग्रिम वाटप झाली, 25% अग्रिम वाटप झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
अतिवृष्टीने जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं वेगवेगळ्या भागात नुकसान झालं, त्या चर्चेत जे अनेक विधिमंडळ सदस्यांनी आपली मतं मांडली त्यावर आज मुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलं. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर हे पूर्वी मागच्या अधिवेशनात दिलं त्यासारखंच जवळपास होतं. आज महाराष्ट्रात पीक विम्याने इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकरी त्रस्त झालेले आहेत की पीक विमा मिळत नाही, त्यासाठी सरकार काय करणार याविषयी माहिती नाही दिली. 50,000 रुपये रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांसाठी अनुदान देण्याचा निर्णय यापूर्वी किती लोकांना दिलं याचा आकडा सांगितला, पण पुढं किती लोक शिल्लक राहिली आहेत आणि जी फार मोठी संख्या आहे त्या बाबतीत सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी कोणताही उल्लेख केला नाही. तिसरा महत्त्वाचा मागणी आहे महाराष्ट्रात 2 लाखापेक्षा जास्त ज्यांचं कर्ज आहे त्यांना 2 लाखापर्यंतची कर्जमाफी द्यावी आणि त्यासाठी काय करणार सरकार 2 लाखापेक्षा जास्त कर्जदारांना, याविषयी मुख्यमंत्र्यांनी कोणताही उल्लेख केला नाही. महाराष्ट्रामध्ये खतांच्या किमती वाढल्या आहेत, बियाणांच्या किमती वाढल्या आहेत, शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही आणि त्या पार्श्वभूमीवर कांद्याचा शेतकरी त्याला 350 रुपये प्रति क्विंटल 200 क्विंटल पर्यंत अनुदान देण्याची घोषणा मागच्या वेळी उपमुख्यमंत्र्यांनी केलेली होती. म्हणजे 70,000 रुपये त्याला मिळायला पाहिजेत, पण 20,000च्या वर तुम्ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यात जावा, 20,000 रुपयाच्यावर एकाही शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही. म्हणजे सभागृहात मोठमोठ्या घोषणा करायच्या आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर काहीही त्याचा प्रकार अनुभव शेतकऱ्यांना येत नाही. म्हणून महाराष्ट्रातला शेतकरी आज अस्वस्थ झालेला आहे. आज एवढ्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, त्या सर्व घोषणांची बेरीज केली तर कदाचित ती फार मोठ्या प्रमाणात जाईल. माझ्या माहितीनं महाराष्ट्र सरकारचं मागचं बजेट हे 17,000 कोटीनं मायनस होतं, डिफिसिट होतं. त्यानंतर जून महिन्यात याच सरकारने 44,000 कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या सादर केल्या आणि काल परवा याच सरकारने 55,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. म्हणजे 1,16,000 कोटी रुपयाने आजच पैसे नसताना जाहीर केलेल्या पुरवणी मागण्या या आपल्या सर्वांच्या समोर आहेत. म्हणजे सरकारच्या उत्पन्नापेक्षा 1,16,000 कोटी रुपये या सरकारने जास्त जाहीर केलेले आहेत, ज्यामुळे आज महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी टेंडर निघतील पण काम करणाऱ्या कंत्राटदारांना त्याचे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारच्याच तिजोरीत पैसे नाहीत अशी अवस्था आहे. अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यासाठी या सरकारने आखडता हात दाखवलेला आहे. द्राक्ष बागायतदारांच्यासाठी 4 लाख रुपये द्राक्ष बागायतदारांना आपली बाग उभा करायला जातात. साधारणपणे ते पीक वर्षभर टिकवायचं असेल तर 3-3.5 लाख रुपये खर्च येतो. त्या द्राक्ष बागायतदारांना 25 आणि 30,000 रुपयाची मदत देणं, 36,000 रुपयाची मदत देणं ही काही फार मोठी मदत नाहीये. जसा द्राक्ष बागायतदार मोठ्या अपेक्षेने या सरकारकडे बघत होता, तसाच कांद्याचा, सोयाबीनचा, कपाशीचा, आता कपाशीचा दर हा 6-7 हजार रुपयाच्या वर प्रति क्विंटल जातच नाहीये. आमची मागणी होती की कपाशीचा दर वाढवून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. सोयाबीनला देखील तशाच पद्धतीनं दर मिळाला पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी होती. त्याबद्दल सरकार कोणतंही बोलायला मुद्दा तयार नाही. मागच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेल्या गोष्टीच वारंवार सांगण्याच्या पलीकडं सरकारला नवं काही सांगता आलं नाही आणि म्हणून विधानसभेमध्ये सर्व विरोधी पक्षांनी मिळून एकत्रितपणाने या सभागृहातनं बॉयकॉट केला, वॉकआउट केला, हे मला आपल्याला सांगायचं.